Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज तळी कशी भरायची ते बघूया, आरती कुठली करायची ते बघूया. चला तर मग सुरू करूया. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत घटावरील खंडोबाचं टाक उचलून प्रतिपदेचा अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यात त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य करावा. आता तळी कशी भरायची ते आपण बघूया. कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळाला टेकवतात व येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट म्हाळसा कांताकडे पठार की जय असा जय जयकार करतात. आरती आता आपण बघूया. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवरी शेला, अंगावरी शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकारी खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवी ओवळी नानापरी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भंडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट असे म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी बुदली असते. नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे पाच पावले जायचे असते. त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे असते आणि नैवेद्य पूर्णाच्या चौदा दिव्यांनी आरती करावी. जमल्यास धनगर जोडप्यास जेवू घालावे. नंतर षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी. येळकोट येळकोट जय मल्हार.